महाराष्ट्राच्या इतिहासात जेव्हापासून शिरपूरचे आमदार अमरीशभाई झालेत तेव्हापासून बारामती आणि शिरपूर या दोन मतदारसंघात राजकीय कितीही उलथापालथ झाली तरी फेरबदल झाले नाहीत, कारण विकास कामांमुळे शिरपूर तालुका महाराष्ट्रातल्या अग्रेसर असलेल्या तालुक्यांमध्ये असतो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शिरपूर तालुक्याचे विविध कामांचा वाजागाजा होत असतो. आजपर्यंत शिरपूर तालुक्याची सूत्रे यांनी स्वीकारल्यानंतर सहकारी साखर कारखाना याच्यावर झालेल्या निवडणुकीत VU Patil यांनी निर्वाध वर्चस्व दाखवल्याची एकच घटना तालुक्यात मोठी घडली होती. त्यानंतर कोणत्याही तालुकास्तरीय किंवा मोठ्या निवडणुकीत अमरीशभाई यांचे पॅनल किंवा उमेदवार पराभूत झाले असे चित्र पाहावयास मिळाले नव्हते. कालांतराने शिरपूर विधानसभा मतदारसंघ आदिवासी राखीव झाल्याने आमदार अमरीशभाई पटेल यांनी काशीराम पावरा यांना आमदारकीच्या रिंगणात उतरवले. काशीराम पावरा हे देखील आजपर्यंत अजिंक्य आमदार राहिलेत. आमदार अमरीशभाईंच्या करिश्मा आजपर्यंत तरी कायम आहे. परंतु आदिवासी दिनाच्या बॅनरवरून झालेल्या सांगवी येथील दंगलीनंतर आमदार अमरीशभाई व आमदार काशीराम पावरा यांच्या विरोधात आदिवासी बहुल भागात नाराजी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे आदिवासी बहुल भागातून आमदार अमरीशभाई यांना व आमदार काशीराम पावरा यांना मते मिळणे मुश्किल दिसत असतानाच शिरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रभाकररावजी चव्हाण यांच्या जाण्याने फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी आमदार अमरीशभाई पटेल यांचे खांद्याला खांदा लावून आजपर्यंत खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे आमदार अमरीशभाई पटेल यांचे PA Ashok Kalal यांना काहीतरी कारणास्तव भाईंच्या बंगल्यावर न जाणे भाग पडले असल्याने आणि तालुक्यातील तळागाळातील लोकांच्या आमदार अमरीशभाई पटेल यांच्यातील असल्यामुळे जनतेची सुमारे 35-40 वर्षापासून सेवा करणारे अशोक कलाल आज आमदार अमरीशभाईच्या बंगल्यावरून अलिप्त झाल्यामुळे शिरपूर तालुक्यातील बदलत्या घडामोडी पाहता गेल्या वेळेस अचानक काँग्रेसमधून भाजपमध्ये आमदार अमरीशभाई पटेल व काशीराम पावरा यांनी प्रवेश केल्यामुळे भाजपाचे डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना झटका देत भाजपातर्फे काशीराम पवार यांना उमेदवारी मिळाल्याने तालुक्यातील गणित बदलले होते. त्यावेळी आमदार अमरीशभाई पटेल यांच्या विचारांना तिलांजली देऊन राहुल रंदे यांनी बंड पुकारले. भाजपात गेले असल्याने डॉक्टर ठाकूर यांच्यासोबत राहुल रंदे व त्यांचे समर्थक उभे राहतील या आशेने डॉक्टर ठाकूर यांनी अपक्ष उमेदवारी केली होती. तेव्हा तालुक्यातील वातावरण ढवळून निघाले होते आणि अपक्ष उमेदवार डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांनी गेल्या निवडणुकीत घाम फोडला होता व महाराष्ट्रातून सर्वाधिकमध्ये घेऊन पराभूत झालेले अपक्ष उमेदवारामधून जितेंद्र ठाकूर यांचे नाव चर्चेत आले होते. आता पुन्हा डॉक्टर जितेंद्र ठाकूर व दत्तू पाडवी यांनी आमदारकीत उतरण्याचा चंग बांधलाय. दोघंही शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. गेल्या वेळेस डॉक्टर ठाकूर यांच्यासोबत असलेली जनता जसं आमदार अमरीशभाईवर प्रेम करणारे लोकांची संख्या नाकारता येत नाही, तसेच आमदार अमरीशभाई यांना विरोध करणाऱ्या लोकांची संख्या देखील तालुक्यातून नाकारता येत नाही.
म्हणून कालांतराने चित्र बदलत असतं आणि त्या अनुषंगाने शिरपूर तालुक्यातील आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांच्या विचाराविरुद्ध विचार करणाऱ्यांची संख्या देखील वाढली आहे. अशावेळी आदिवासी बहुल भागातून संपूर्णपणे वाढता विरोध पाहता तसेच रावसाहेब प्रभाकर चव्हाण यांचे अचानक गेल्याने जनतेतून समेट घडून आणणाऱ्या आमदार अमरीशभाई आज कोणी सक्षम व्यक्ती किंवा कार्यकर्ता दिसून येत नाही. म्हणून शिरपूर शहरात असलेल्या तालुक्यातील 50% मतदारांना सामोरे जाताना रावसाहेब प्रभाकर चव्हाण यांच्या अंगी असलेले गुणांमुळे कधीही बंगल्यावर न जाणारे किंवा बंगल्यावर न जाण्याची ठरवलेल्या लोकांना रावसाहेब चव्हाण काय जादू करायचे ते त्यांनाच माहीत. परंतु प्रत्येक लोकांना आमदार अमरीशभाई पटेल किंवा भूपेशभाई पटेल यांना डायरेक्ट भेटणं शक्य नसल्यानं रावसाहेब चव्हाण यांच्या माध्यमातून नकारात्मक लोक देखील भाईंच्या शेजारी दिसायचे आणि इमानदारीने भाईंचे काम करताना दिसायचे. आता तसे कोणीही भाईंच्या शेजारी दिसून येत नसल्याने शहरातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. ती पोकळी भरणे शक्य नाही असे असताना भाईंचे खंदे समर्थक असलेले अशोक कलाल यांचे अचानक बंगल्यावरून अलिप्त होणे ही येत्या विधानसभा निवडणुकीत घातक ठरणार आहे. या विधानसभेच्या निवडणुकीत विरोधकांना पोषक वातावरण असताना विरोधकांनी देखील गाफील न राहता योग्य नियोजन करणे गरजेचं आहे. तसेच पुन्हा शिरपूर तालुक्याच्या विकासाच्या रथाला पुढे न्यायचे असेल तर सत्ताधाऱ्यांनीही लोकांना किंमत देणे सुरू करणे गरजेचं आहे. शिक्षण क्षेत्रातील बालवाडीपासून ते उच्च शिक्षणापर्यंत ॲडमिशनसाठी लोकांना मारावे लागणारे हेलपाटे, त्यामुळे तयार झालेले वातावरण हे देखील घातक ठरणार आहे. म्हणून सत्ताधारी असो किंवा विरोधक, यावेळेस विधानसभेची निवडणूक जनता हातात घेणार असल्याचे सर्वांचाच कस लागणार आहे.